आज आपण जाणून घेऊयात Ovulation म्हणजे काय. आता हे पास पुरुष आहे, पुरुषांमध्ये स्पर्म्स असतात, कधी संबंध ठेवला बाळ राहू शकतं. तसं स्त्रियांचं असतं का? तसं असतं तर आपल्या पु- माणसांची लोकसंख्या ह्या ध- पृथ्वीवरती किती झाली असते. त्यामुळे तसं नाहीये. एक कोणाकडे तरी कंट्रोल असतो, तो कंट्रोल स्त्रीमध्ये असतो की स्त्रियांमध्ये जी मासिक पाळी येते तर पाळीच्या पहिल्या दिवशी अंड बनायला सुरुवात होते. ते मग हळूहळू हळूहळू वाढत जातं आणि पाळीचे एक अराउंड समजा अठ्ठावीस ते तीस दिवसांची पाळी आहे, अराउंड एक चौदा किंवा पंधराव्या दिवशी ते अंड फुटतं, त्याला म्हणतात Ovulation. आणि ते अंड फक्त चोवीस तास जगतं आणि स्पर्म जो असतो तो तीन दिवस जगतो. त्यामुळे जर त्या चोवीस तासाच्या अराउंड जर स्त्री पुरुषांचा संबंध आला तरच मूल राहतं. म्हणून याला असं Ovulation period आणि ओव्ह्युलेशन ट्रॅकिंग करतो आपण. मग जर ओव्ह्युलेशनच्या अराउंड अगदी अग तीन दिवस अगोदर किंवा एक दिवस नंतर असा एक चार दिवसांच्या पिरियड्सना आपण फर्टिलायझेशन विंडो म्हणतो. या दिवसांमध्ये संबंध आले मूल राहतं, नाही आला संबंध तर तो एक एक जो आहे तो मरून जातो आणि तो काही कामाचा नसतो. परत आपल्याला पुढच्या सायकलची वाट बघावी लागते Ovulation होण्यासाठी.